मगाशी Niranjan Davkhare इथे तालिका सभापती म्हणून काम करण्याच्या वेळेला त्यांचं विशेष उल्लेख औचित्य राहिलेलं आहे आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे दोन, तेवढे मी देते त्यांना संधी.
नाही नाही, तुमचं नव्हतं.
बोला.
धन्यवाद सभापती महोदय. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाच्या धर्तीवर एकीकृत पेन्शन योजनेची अंमलबजावणी करण्याचे स्वयंस्पष्ट करण्यात आले आहे.
काय त्याला बोलायचं सब्जेक्टला
सदरची अंमलबजावणी करण्यासोर विषयाची शर्ती व अटी विहित करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यास वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आले आहे.
आलेत का?
परंतु या संदर्भातील निश्चित स्वरूपाची आवश्यक कारवाई अद्याप करण्यात आली नाही. त्यामुळे सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या बाबतीत सर्वदूर महाराष्ट्रात संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. जलसंपदा व इतर विभागांनी या संदर्भात केवळ स्वीकारण्याची योजनेसाठीचा विकल्प दिनांक 31 मार्च 2025 पर्यंत दिले गेलेले पाहिजे अशा आशयाचे आदेश प्रस्तुत केले आहे. परंतु या संदर्भातील नियम, कार्यपद्धती, शर्ती व अटी बाबतचे परिपत्रक किंवा आदेश अद्याप वित्त विभागाकडून पारित न झाल्यामुळे संबंधित विभागात त्या संदर्भात अनभिज्ञता आहे. राज्यभरातील संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांना विकल्प देण्यास व्यवहार्य ज्या अडचण निर्माण होत आहे, सदरची बाब टाळण्याच्या दृष्टीने विकल्प सादरीकरणास 1 महिन्याची मुदतवाढ देण्याबाबत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांना अपर मुख्य सचिव वित्त यांना त्यांनी निवेदन दिलं आहे. यावर शासनाने तात्काळ निर्णय घेण्याबाबत हा औचित्याचा मुद्दा मी मांडत आहे.
ठीक आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे तुमचं, बोला.
धन्यवाद सभापती महोदय. रायगड जिल्ह्यातील माथेरान हा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. त्या तिकडे पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी माथेरान पूर्णपणे एकवटलेला आहे. जो त्या तिकडे माथेरानमधील प्रवेशद्वार असलेले दस्तुरीवर काही घोडेवाल्यांकडून पर्यटकांची दिशाभूल व फसवणूक केली जात आहे. याला आळा घालण्यासाठी माथेरानकरांनी प्रशासनाकडे पाठपुरावाही केला आहे, मात्र त्याला आत्तापर्यंत कुठलंही यश आलं नाही. माथेरान बचाव संघर्ष समितीने माथेरान बंदचे हत्यार हे हाती घेतलेलं आहे. जोपर्यंत माथेरान प्रशासन फसवणुकीचे धंदे बंद करत नाही तोपर्यंत माथेरान बेमुदत बंद राहील असे आवाहन त्यांनी केले आहे. सदर विषय हा अत्यंत महत्त्वाचा असून यावर सभागृहाने तात्काळ कारवाई करून सदर बेमुदत बंद उठवण्याबाबत मी हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन सभागृहाच्या माध्यमाने सभागृहाचं लक्ष वेधत आहे.
एक सभापती महोदय, शाळेंच्या विजेच्या संदर्भातला आहे. विजेचं बिल थकल्याने रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील 14 शाळांचे कनेक्शन तोडण्यात आले आहे.
सत्यजित तांबे आहे ना?
या शाळांचा वीज पुरवठा खंडित झाल्याने अंधारात विद्यार्थ्यांना उन्हाचे चटके खात शिकावं लागत आहे.
सत्यजित तांबे.
हे थकीत बिल भरायचे कोणी असा प्रश्न हा उभा राहिला आहे.
हे झालं इकडून का मग?
ग्रामपंचायतीकडे पैसे नाहीत. रायगड जिल्हा परिषदेचा कारभार सध्या प्रशासक पाहत आहेत. तालुक्यातील काही ग्रामपंचायतींचा कारभार देखील प्रशासकांच्या हाती आहे. शिक्षण विभागासह ग्रामपंचायत वीज बिल भरण्यास टाळाटाळ करत आहे. मात्र शाळेला वीज नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. या 14 शाळांचे वीज कनेक्शन तातडीने जोडण्यास व वीज बिल अदा करण्यास मी हा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमाने सभागृहाचं लक्ष वेधत आहे.